हाय हॅलो फॅमिली. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्हाला म्हणाले होते की आपण आंबे आणले आहेत, गावावरून आंबे मिळाले आहेत, आपले घरचे आंबे आहेत झाडावरचे. तर ते मी आज दाखवणार आहे. जसं की तुम्हाला म्हणाले होते की दोन दिवसांनी तो बॉक्स उघडला जाईल, पण उघडला गेला नाही आहे तो दोन दिवसांनी बॉक्स, कारण की उघडून बघितला होता थोडा, तर त्यात हिरवे आंबे अजून होते, की ते पिकले गेले नाही होते, म्हणून सो आम्ही ठेवून दिले. आणि तर म्हटलं अजून चार दिवसांनी उघडूया आपण, तर टोटल आम्ही पाच दिवसांनी उघडले आहेत ते आंबे. उघडून बघितले तर थोडे बऱ्यापैकी व्यवस्थित झाले आणि जेवढे पिकले होते त्यातनं आम्ही पिकले आणि थोडे खायला असे ठेवले होते. एवढे ठेवून तरी काय करणार आणि किती खाणार म्हणून, तर थोडे डझनभर आम्ही एक दोन डझन विकले माणसं, आमच्या घरातल्या ओळखीतली माणसं आहेत त्यांना अशा रीतीने. तर तो ओपन केला गेला होता हापूसचा बॉक्स, आम्ही तो दाखवण्यात आला नाही, की जसे पिकले तसे विकले गेले आम्ही. तर याकरता आहे की आता दाखवायचे होते आमचे घरचे घरगुती आंबे म्हणून, तर सो आता मी स्टार्ट करते दाखवायला बॉक्स. तर या दोघांना बसवलं आहे आंब्याचा बॉक्स ओपन करण्यासाठी. ऑलरेडी आम्ही एकदा ओपन करून झाले आहेत, दिले आहेत, तरी पण दाखवण्यासाठी आपल्या फॅमिलीसाठी तर दाखवते. दोघांची चुळबुळ चालू आहे आणि अशी खूपच मस्ती करतोय, काहीतरी चालू आहे खेळ. तर पूजाला बोलली तूच आता ओपन कर आणि आपल्या फॅमिलीला दाखवून दे की आपले घरगुती आंबे. असे दोन बॉक्स केले होते, एक तर आम्ही एक चांगले आंबे होते आणि एक डीक असं डागा असतात तसे आमचे आंबे होते, म्हणजे फळ लहान होतं, एक लहान होतं आणि एक मोठं होतं. तर एका बॉक्समध्ये मोठं फळ आहे, मी दाखवते तुम्हाला. ओपन कर पूजा. अशा रीतीने आम्ही गवत आणि पेपर टाकून घेतलं होतं. ओपन केलं हां. तर हे असं मोठं फळ आहे, अजून बऱ्यापैकी हे पण बाकी आहेत, बघताय तुम्ही हिरवे जसे पिकले तसे आम्ही दिले खाण्यासाठी, यांचे मित्र वगैरे होते फ्रेंड सर्कलला वगैरे. आम्ही दरवर्षी विकतो तसे बऱ्यापैकी तरी होतं तसं, आणि थोडे आम्ही खायला म्हणून ठेवतो. तर हे फळ असं तयार होतं, हे मोठं फळ आहे, ह्याच्यापेक्षाही मोठं फळ होतं की ते आम्ही
श्री फेकू नकोस.
विकलं आहे. तर थोडे कमी रेटनेच आम्ही विकले, घरचे आपले असतात म्हणून, आपले नेहमीचे मेंबर असतात आमचे घेणारे दरवर्षीचे, ते स्वतःहून कॉल करून आमच्याकडनं घेऊन जातात. तर अजून बऱ्यापैकी बाकी आहेत तरी द्यायचे होते, तर कमी बॉक्स आल्यामुळे कमी देण्यात आले होते. तर अशा प्रकारे एवढे आम्ही विकले तरी एवढे बाकी आहेत आणि हिरवे आहेतच दाखवण्यासाठी. ह्याचं ह्याचं चालू आहे माम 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 माम, आम्हाला काढून देतो एक एक आहे. हा मँगो, श्री बोल मँगो, टाकायचं नाहीये. ओ <laughs> त्याला असं वाटतंय की मँगो नाही आहे, ते खेळायला छोटे बॉल्स दिलेत त्याला, कळत नाही आहे. हो हो हां पूजा हा बॉक्स ओपन कर. तर पूजाला हा बॉक्स ओपन करायला लावलाय. तर हे आपले लहान आहेत पण खूपच चवीला आहेत. फळ जरी लहान आहे पण गोडीला खूप सुंदर आहे. हे बऱ्यापैकी आमचे पिकले आहेत आणि आम्ही हे पण दिले आणि मोठे फळ पण दिलं गेलं आहे. सुंदर आहे. त्याचं बघा काय चाललंय. श्री काय करतोय? ये ए. तर आम्ही आम्ही दररोजच कापून खातो म्हणा दाखवायला. ह्याचं बघा काय चाललंय. पडेल पडेल. हां हो ठेवून दे श्री, बॉ बॉक्समध्ये ठेव, बॉक्समध्ये ठेवून दे, ठेवून दे. हां व्हेरी गुड, गुड बॉय. ठेवून दिलं त्याने. तर अशा पद्धतीने आपले घरचे आंबे असतात दरवर्षी. कोणाला हवे असेल तर नक्की सांगा. तर आता मी कापून पण दाखवेन तुम्हाला. ओके, ह्याचं बघा काय चाललं आहे. सो आता बघताय तुम्ही, हा मी आपले म्हणाले जसे की डीक उतरलेला असतो त्यामुळे ते डाग लागलेले आंबे म्हणून ओळखले जातो आपण म्हणतो. पण हे आंबा आता हा खराब नाही आहे. मी हाच आंबा मुद्दाहून तुम्हाला दाखवण्यासाठी गेला आहे की चांगले आंबे माझे तसेच ठेवलेत, मी तो नाही त्यातला काढला आहे, तर हा काढून दाखवला आहे. ह्यामधला दाखवते कट करून. काही खराब नसतात आंबे. जरी मार्केटला तुम्ही जर घेणारे असाल, घरगुती घेतलात नाही तर तुम्ही लक्षात ठेवा करून की असे पण आंबे गोडीला असतात. फक्त व्यवस्थित नीट बघून घ्या घेताना. हे आपले घरचेच आहेत म्हणून नो केमिकल न काही असतात. हे बघा, बघताय तुम्ही, एकदम मस्त आहे. इथे डाग लागला आहे तरी पण तो गोडीला अतिशय सुंदर असतो. हे बघा. आणि जो म्हणतात ना आंबा हा अक्का खावा, कापून खाण्यापेक्षा मला तरी खूप गोड आपले हापूसचे आंबे जे असतात ते शक्यतो तरी मला असा अक्का आंबा खायला आवडतो. तर तो असं वाटतं की मनापासून आपण खाल्ला आहे. मी माझ्या माहेरी जेव्हा लग्न व्हायच्या आधी आम्ही असंच करायचो. ही एक आठवण म्हणून आहे की आमचे बाबा आम्हाला सांगायचे संध्याकाळच्या टायमाला नो नाश्ता नाश्ता करू नका पण एक एक आंबा नक्की खा. तर आम्ही असे बाहेर कुंपणावरती बसायचं चेअर टाकून किंवा काही, आणि एक एक आंबा खायचा संध्याकाळच्या वेळेस. हे बघा, काही डाग लागलेला सुद्धा खराब नाही आहे, चांगले आहेत. जर मार्केटमध्ये तुम्ही जर असे घेणार असाल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. असं काही नाही असतं की आपण खराब झाला आहे की घेऊ नये करून, काही नाही, चांगले व्यवस्थित असतात डाग लागलेले सुद्धा. तर फक्त शक्य होईल तेवढं बघून घ्या. आणि गोड आहेत आपले हापूसचे आंबे. Thank you, bye bye. तर मी आंबा कापून आणलाय. श्रीला काय राहत नाही आहे मँगो खायला, त्याने स्टार्ट पण केलाय. पूजा तू घेऊन बघ ना, गोड आहे की आंबट आहे तो सांग. तर पूजाला सांगितलंय मँगो टेस्ट करा, तिला राहत नाही होतं, तिला सांगितलंय. आणि हा पण घेतोय, ह्यालाही तिला खायला. बघताय तुम्ही आपले, हा पण घेतोय. पूजा कसा आहे आंबा?
खूप गोड आहे आणि चांगला पण आहे, मला खूप आवडला.
ओके हो ना, यावर्षी थोडं गावी जायला लेट होणार आहे, सो गावावरूनच. जर तुम्हाला आवडलं असेल तर.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.